सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण वायरी येथील RG Chavan मंगल कार्यालय येथे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचा मी उद्योजक होणार, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हा उद्योजक व सामाजिक मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष व उद्योजक डॉक्टर श्री श्रीकृष्ण उर्फ दीपक परब व रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. Aapli Sindhunagari News चॅनलचे मुख्य संपादक सुयोग पंडित यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले, तर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचा सुसंघटन हेतू स्पष्ट केला. श्रीकांत सावंत यांनी मान्यवर उद्योजक व महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष डॉक्टर दीपक परब यांना शाल व गुलाब पुष्प देऊन त्यांचा व अन्य मान्यवरांचा सत्कार केला. विशेष उपस्थित मान्यवर उद्योजक व महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष डॉक्टर दीपक परब यांनी कोकणातील स्थानिक स्तरावरील मनुष्यबळ सक्षमतेवर भर दिला तर विकास कामे सुरळीत व्हायला सुरुवात होईल असं सांगितलं. ग्रामीण स्तरावरील छोट्या छोट्या वाटणाऱ्या प्रशासकीय गोष्टींचा लेखाजोखा घेत घेत संघटनेने काम केले तर त्याला योग्य दिशा मिळेल असेही त्यांनी स्पष्ट केलं. RG Chavan मंगल कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध तालुक्यातील उद्योजक, व्यावसायिक यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच कोल्हापूर, पुणे येथीलही उद्योजकांनी व मार्गदर्शकांनी उपस्थिती दर्शवली. मृदा परीक्षणासंदर्भातील इंडिग्रास कन्सल्टंटचे श्री आनंद कोलते यांनी माती परीक्षण, शेती व विविध योजनांच्या तंत्रशुद्ध लाभासंदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केले. मालवणच्या अतिथी बांबू हॉटेलचे प्रोप्रायटर संजय गावडे व देवगडच्या सूर्या टेलरिंगचे सर्वेसर्वा सूर्यकांत लाड यांनी त्यांचे व्यावसायिक मनोगत व्यक्त केले. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत सावंत यांनी आगामी 2 महिन्यात आपल्या विकास परिषदेत 2 लाख सदस्यांची नोंदणी व्हावी असे आवाहन केले व संघटन शक्तीनेच आपण अनेक अशक्य वाटणारी विकास कामे साध्य करू आणि साध्य करू शकू असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाला उद्योजक डॉक्टर दीपक परब, श्रीकांत सावंत, मालवणच्या अतिथी बांबू हॉटेलचे प्रोप्रायटर संजय गावडे, प्रवासी संघटनेचे दीपक चव्हाण, मंगलमूर्ती इलेक्ट्रिकल्सचे चंद्रकांत कडव, मातृत्व आधार फाउंडेशनचे संस्थापक संतोष लुडबे, RG Chavan मंगल कार्यालयाचे मालक व समाजसेवक आप्पा चव्हाण, मातृत्व आधार फाउंडेशनचे संस्थापक सदस्य हरीश उर्फ दादा वेंगुर्लेकर, युवा समाजसेवक ऐश्वर्य मांजरेकर, प्रदीप चव्हाण, कविराज जाधव, सूरज वळंजू, मिलिंद बागवे, राजन कामत, संतोष हिवाळेकर, आंबा व्यावसायिक लुडबे व अन्य उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. विनीत मंडलिक, Aapli Sindhunagari News, Malvan.